आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे modak, त्याचं Saran कसं करायचं ते बघणार आहोत. मऊ लुसलुशीत गुळाचा गोडवा असलेलं हे Saran तुम्ही अगदी खूप दिवस स्टोअर करू शकता. या सारणापासून तुम्ही ukadiche modak, talaniche modak, उकडीच्या करंजा, तळणीच्या करंजा असे पदार्थ तयार होतात. तर हे Saran एकदा जर तुम्ही करून ठेवलं तर तुम्हाला modak बनवताना तुमची गडबड होणार नाही आणि पटकन तुमचे modak प्रसादासाठी तुम्ही तयार करू शकाल. जर हे Saran बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग Saran कसं बनवायचं ते आपण बघूया. सगळ्यात अगोदर आपण इथं साहित्य कोणतं कोणतं घेतलेलं आहे, किती प्रमाणामध्ये घेतलेलं आहे ते बघणार आहोत. तर मनुके घेतलेले आहेत मी 2 चमचे, बारीक साईजमध्ये मनुके आपण इथं यूज केलेले आहेत. त्याच्यानंतर काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत 2 ते 3 चमचे. काजू बदामाऐवजी तुम्ही अगदी शेंगदाणे इथं बारीक जाडसर असे बारीक करून घेतले तरी चालतील. त्याच्यानंतर घेतलेलं आहे खसखस 1 चमचाभर आणि जायफळ आहे ते अगदी हलकंसं आपण किसून घालणार आहोत. त्याच्यानंतर घेतलेलं आहे 1 चमचाभर तूप वापरलेलं आहे आणि 1 चमचा वेलची पावडर आपण घेतलेली आहे. आता गूळ आपण इथं घेतलेला आहे पाऊण वाटी, तो पण अगदी मी बारीक असा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 वाटीभर खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे हे तुम्ही सुरीच्या साहाय्याने पण खवून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये पण तुम्ही बारीक करू शकता. अगदी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट जर तुम्ही घालणार असाल तर ते घालू नका, कारण शक्यतो modak हे ओल्या नारळापासून तयार होतात आणि ओल्या नारळापासून बनवलेले modak चवीलाही खूप छान लागतात. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण इथे आपल्याला कमीच घ्यायचं आहे, कारण तूप जर तुम्ही जास्त वापरलं तर Saran आहे ते अगदी तेलकट तयार होईल. तर आपण खोबरं जे वापरणार आहोत त्याच्यामध्ये पण अगदी तेलाचं प्रमाण हे बऱ्यापैकी असतं, त्याच्यामुळे तुपाचं प्रमाण आपण इथं सुरुवातीलाच कमी घेणार आहे. तर तूप अगदी थोडंसं हलकंसं गरम झालं की इथे आपण जे काजू बदामाचे काप आहेत ते अगोदर भाजून घेऊया. तुम्ही जर अख्खे काजू बदाम घालणार असाल तर modak बनवताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे शक्यतो हे जे काजू बदाम आहेत त्याचे काप करूनच तुम्ही सारणामध्ये ॲड करा. तर आपण इथं घेतलेले आहे मनुके. मनुके पण अगदी हलकेसे भाजून झाले की इथे आपल्याला घ्यायचे आहे खसखस. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 सेकंदातच आपण ही खसखस भाजून तयार करणार आहोत. तर गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरतीच हे सगळं साहित्य आहे ते खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर इथं आपण जे नारळ बारीक करून घेतला होता, ओलं खोबरं बारीक करून घेतलं होतं ते आपण इथं घालून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटं ह्याचा ओलसरपणा जाईपर्यंत हे व्यवस्थित असं परतून घेऊया. तर Saran तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर हे ओलं खोबरं आहे ते अगदी थोडंसं त्याचं मॉइश्चरातलं असतं ते व्यवस्थित हे परतून घ्यायचं, म्हणजे ह्याचा ओलसरपणा अगदी निघून जाईल. आणि हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे करून ठेवलेला गूळ आपण इथं घालून घेणार आहे.
बारीक
तर गूळ मी अगदी सेंद्रिय गुळाचा मी इथं वापर केलेला आहे आणि ह्या गुळाऐवजी तुम्ही अगदी साखर जरी इथे घातली तरी चालेल किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर तुम्ही घातलीत तरीही modak खूप छान तयार होतात. तर हे व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया. तर हे मेल्ट होण्यासाठी वेळ लागत नाही, कारण गूळ आहे हा आपण बारीक करून घेतलेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच हे Saran तयार होतं. तर व्यवस्थित हलवून झाल्यानंतर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. अगदी झाकण ठेवल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने हे आपण झाकण काढून हे Saran आपण हलवून घेणार आहे. जर झाकण तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर हे खाली लागण्याची शक्यता असते, म्हणजेच करपायची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी थोड्या थोड्या वेळाने हे झाकण काढायचं आणि Saran व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर 1 ते 2 मिनिटं मी झाकण ठेवलं होतं आणि ह्या वेळात मी 2 वेळा Saran हलवलं होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं Saran तयार झालेलं आहे, अजिबात खाली लागलेलं नाही आणि व्यवस्थित असा गूळ मेल्ट झालेला आहे. तर हे Saran अगदी सोपं आहे बनवण्यासाठी. तुम्ही जर हे Saran बनवून ठेवलं तर अगदी 10 ते 15 दिवस हे Saran व्यवस्थित असं टिकतं. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल किंवा बाहेर पण छान असं टिकतं, पण जर फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर हे Saran आहे ते ज्या वेळेला तुम्ही modak बनवायला घ्याल त्यावेळेला हे Saran बाहेर काढायचं, रूम टेम्परेचरवरती आणायचं आणि नंतर ह्याचे modak तयार करायचे.
Saran
जर आपलं तयार असेल तर प्रसादाचे modak बनवणं अगदी सोपं जातं, पटकन आपले modak तयार होतात. तर हे Saran आहे ह्याच्यामध्ये अगदी आपण एक पाऊण वाटी गूळ आणि एक वाटीभर खोबरं घेतलं होतं. तर हे Saran आपलं गोडसर असं तयार झालेलं आहे. आता हे का गोड करायचं ते पण मी तुम्हाला सांगते, कारण आपण जे modak बनवण्यासाठी पीठ वापरतो ते पिठामध्ये फक्त आपण मीठ टाकतो, ते गोडसर नसतं. तो गोडसर व्यवस्थित बॅलन्स होण्यासाठी इथे आपल्याला गुळाचं थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. जर तुम्ही गूळ जास्त घातला नाही, Saran जास्त गोड नसेल तर मग काय होतं, काय काय वेळेला पीठ खाल्ल्यासारखं होतं, मग ते modak असं वाटत नाही. त्याच्यामुळे शक्यतो Saran आहे ते थोडंसं गोडसर ठेवायचं, म्हणजे modak हा मस्त टेस्टी तयार होतो. तर आपण इथं हलकंसं जायफळ किसून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर वेलची पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे सारणाचा अगदी खमंग असा वास येतोय. तर हे Saran बनवणं अगदी सोपं आहे. ह्या पद्धतीत तुम्ही Saran बनवून ठेवा, मस्त अगदी 10 ते 15 दिवस व्यवस्थित असं टिकतं आणि घाई गडबडीच्या वेळेला ह्याचा खूप असा उपयोग होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye.